राधानगरी तालुक्यातील माझगाव इथल्या अनिकेत भीमराव कांबळे या पंचवीस वर्षांच्या तरुणाचा मंगळवारी रात्री खून झाला. डोक्यात लोखंडी रॉड घालून अनिकेतचा खून करण्यात आला. आज सकाळी ग्रामस्थांना एका शेतात मृतदेह दिसला. तिथंच दारूच्या बाटल्या पडल्या होत्या. दरम्यान हा खून अनैतिक संबंधातून झाला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. राधानगरी तालुक्यातील माझगाव इथल्या अनिकेत भीमराव कांबळे या पंचवीस वर्षाच्या तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून खून करण्यात आला. घटनास्थळी मृतदेहाजवळ दारूच्या बाटल्या दिसून आल्या. अनिकेतचा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याची शक्यता पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी व्यक्त केली आहे. माझगाव इथल्या संजय पाटील यांच्या शेतात मंगळवारी रात्री ही घटना घडली. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पोवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, रवींद्र कळमकर यांनी घटनास्थळी पाहणी केली, पण मारेकऱ्यांनी कोणताही पुरावा ठेवला नसल्यानं पोलिसांना या गुन्ह्याचा उलगडा करणं म्हणजे आव्हान बनलंय. अनिकेत कांबळे सेंटरिंग कामगार होता. गावातील एका महिलेशी असलेल्या अनैतिक संबंधातून त्याचा खून झाला असावा अशी शक्यता आहे. राधानगरी पोलिसांनी गावातील चार तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानं गावात तणावाचं वातावरण आहे.